उद्योग क्षेत्रात राज्य आघाडीवर आहे. उद्योग क्षेत्रात स्त्री सक्षमीकरणाच्या दृष्टीनं महिलांचा टक्का वाढवण्यासाठी शासन प्रयत्नशील असल्याची माहिती राज्याचे उद्योगमंत्री उदय सामंत यांनी दिली. ते अमरावतीत बोलत होते. महाराष्ट्राची उद्योग भरारी हा कार्यक्रम अमरावतीत पार पडला. यावेळी आमदार रवी राणा, MIDC असोसिएशनचे अध्यक्ष किरण पातुरकर उपस्थित होते. संपूर्ण बाजारपेठेचा उद्योग क्षेत्राशी संबंध येतोच, त्यामुळे सामाजिक सक्षमीकरण करताना उद्योग क्षेत्राचा विचार करावाच लागतो. लाडकी बहीण योजनेतून महिलांचं सक्षमीकरण करत असताना त्यांना मिळालेल्या मदतीतून बाजारपेठेतील आवश्यक वस्तूंची खरेदी होत असल्यामुळं एका दृष्टिकोनातून अर्थव्यवस्थेला चालना मिळाली आहे. त्यामुळे राज्याचा आर्थिक कणा मजबूत करण्यासाठी उद्योग क्षेत्राचा विकास करणं गरजेचं असल्याचं उदय सामंत यावेळी म्हणाले.
पण PM मुद्राचं भूमिपूजन केल्यानंतर हा फायदा कोणाला होणार आहे? ज्यावेळी टेक्स्टाईल इंडस्ट्री उभी राहील त्याचा थेट फायदा हा बेरोजगार तरुण आणि तरुणींना होणार आहे. याचा थेट फायदा कापूस उत्पादक शेतकऱ्याला होणार आहे. कापूस उत्पादकावर जी अडचण यायची ती आता हे प्रकल्प सुरू झाल्यानंतर कदापि येणार नाही. यासाठी आपण सगळ्यांनी मिळून माननीय नरेंद्र मोदी साहेबांना धन्यवाद दिले पाहिजे. देशामध्ये 7 टेक्स्टाईल पार्क हे जाहीर झाले आणि त्याच्यातला एक टेक्स्टाईल पार्क हा माझ्या महाराष्ट्रामध्ये अमरावतीमध्ये आहे. याचा अभिमान आणि गर्व माझ्यासारख्या कार्यकर्त्याला.